20, 21, 22, 23, 24, 25. Relax. Forehead touch. आता दोन्ही पायांना फोल्ड करा, वरती उचला, एकत्र जुळवून घ्या पाय. हात भुजंगासन स्थितीमध्येच ठेवा. कोबरा पोजची जी पोझिशन आहे त्यात फोरहेड टच ठेवा किंवा डोकं जरासं उचललं तरी चालेल. दोन्ही जे पाय आहेत त्यांना एकदा डावीकडे एकदा उजवीकडे वळवायचे. त्याच्यासोबत तुमचं कमर पण, तुमचे हिप्स हे दोन्हीला एक्सरसाइज होणार आहे. हिप्ससाठी, कमरेसाठी आणि पायांसाठी या तीन गोष्टी याच्यामध्ये वर्कआउटमध्ये येणार आहे. 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18. Stop. आता तो पाय सरळ करा, दोन्ही हात डोक्याच्या वरती नमस्कार स्थितीमध्ये घ्या. हाताचा नमस्कार डोक्याच्या वरती, फोरहेड टच. नौकासन, पोटावर झोपून केलेल्या आसनांपैकी एक नौकासन. आता याच्यामध्ये आपण चार रिपीट करणार आहे. तो श्वास घ्यायचं, पुढून दोन्ही हात आणि पाठून दोन्ही पाय हे वरती उचलायचे. ठीक आहे, चला श्वास घ्या, डोकं आणि हात होल्ड करा. Very good. सोडा. फोरहेड आणि पाय फक्त खाली ठेवा, हात जुळलेले नमस्कारमध्ये तसेच ठेवा. सेकंड रिपीट आपण करतोय. अप, उचलावरती, फक्त पोट खाली राहील, पोटावर आपलं स्वतःचंच जे वजन आहे ते पोटावर पडेल आणि पोटाच्या ज्या तक्रारी आहेत त्या कमी व्हायला मदत होतील. सोडा. रेस्ट घ्यायची आपल्याला. 3 रिपीट्समध्ये आपण 3 किंवा 4 रिपीट्समध्ये आपण हे करू शकतो. आता आपण 3 रिपीट्समध्ये करतो. परत श्वास घ्या, वर उचला, होल्ड करा, सोडा, रिलॅक्स. आता एक शेवटचं आसन धनुरासन, आपण त्याची प्रॅक्टिस करूया. हात दोन्ही पाय फोल्ड करायचे आहेत आणि हाताने पायाचे अँकल पकडायचे, हे होल्ड करायचे. आता याला वरती उचलायचं, म्हणजे पुढून डोकं, मान, छाती आणि पाठून हाताने जे पाय पकडले ते वर उचलायचे. जितकं वरती उचलता येईल तेवढं उचला. पोट याच्यावर पण फक्त पोट खाली राहील आणि पाय आपल्याला एखाद्या कॅरी बॅगसारखे वर उचलायचे आहेत हाताने. व्हेरी गुड हर्षदा आणि विश्वजीत, छान, सगळ्यांनी चांगलं केलं आहे. अजून वर उचला, पूर्ण वजन सगळं स्वतःचंच वजन आपल्या पोटावर जातं, त्याच्यामुळे पोटाची जी कार्यक्षमता आहे ती सुधारते, पाचनशक्ती सुधारायला मदत होते, पोटावरचं फॅट्स कमी व्हायला मदत होते. सोडायचे, फोरहेड टच, हात सोडून द्या आणि पाय पण सोडून द्या.